नमस्कार, माझं नाव राजेंद्र भाऊसाहेब कोटकर. मी संगमनेर येथून छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी कंपनीत आम्ही या ऑटोमॅटिक मशीन बघण्यासाठी आलेलो आहोत आणि सर्वच प्रकारच्या मशिनरी या ठिकाणी अतिशय उत्तम आहेत. आम्हाला या ठिकाणी या कंपनीतील जे कोणी संचालक असतील, कर्मचारी असतील, त्यांनी या मशीनचा डेमो करून दाखवलेला आहे आणि अतिशय उत्तम प्रकारच्या मशिनरी आहेत. आम्हाला नवीन बिझनेस स्टार्टअप करायचा आहे, त्या दृष्टीनं आम्हाला या कंपनीची माहिती युट्यूबला आणि इन्स्टाला व्हिडिओ बघून आम्ही या कंपनीत व्हिजिटसाठी आलेलो आहोत. अतिशय किफायतशीर किमतीमध्ये अतिशय उत्तम अशी मशिनरी या कंपनीमध्ये अवेलेबल आहे. ज्यांना कोणाला नवीन बिझनेस स्टार्टअप करायचा असेल तर कमीत कमी भांडवलामध्ये चांगला बिझनेस स्टार्टअप करण्यासाठी ॲब्रोज कंपनीच्या मशिनरी आपण एकदा, मी आपल्याला सजेस्ट करतो की आपण एकदा या कंपनीला व्हिजिट करावं, मशिनरी बघाव्यात, त्या डेमो बघावेत आणि त्यानंतर आपला योग्य तो निर्णय घेऊन आपल्या नवीन बिझनेसला सुरुवात करावी. या मशिनरीमध्ये chakli आणि पापडी, कुरडई अशा एकाच मशिनरीवरती 4 ते 5 प्रकारचे पदार्थ अतिशय सुंदर प्रकारे या कंपनीमध्ये आम्हाला डेमो दाखवला गेला. आम्ही स्वतः बघितला, बनवूनही बघितला. आता हे मशीन मी स्वतः ऑपरेट करू शकतो. अतिशय सुंदर अशी माहिती या ठिकाणी आपल्याला या सर्व मशिनरीची आहे. आपण बघू शकता की या ठिकाणी अतिशय सुंदर आणि सुबक अशा या चकल्या या ठिकाणी आपल्या रेडीमेड तयार झालेल्या आहेत. अतिशय कमी कष्टामध्ये आणि चांगल्या प्रकारे या ठिकाणी chakli आपल्या समोर आहे. त्याचप्रमाणे आम्हाला कुरडईचाही डेमो दाखवला गेला, त्याचनंतर पापडीचाही मेमो आम्हाला या ठिकाणी दाखवला गेलेला आहे. तर आपण नक्की या कंपनीला व्हिजिट करा. मी पुन्हा एकदा सर्वांना विनंती करतो की अतिशय सुंदर अशी मशिनरी आणि या ठिकाणचा स्टाफ आपल्याला अतिशय सुंदर अशी माहिती देऊन बिझनेस कसा करावा, काय करावा, आपल्याला कोणती मशिनरी सुफिशियंट राहील याची माहिती त्यांच्याकडून मिळते. त्याबद्दल मी कंपनीच्या सर्व कर्मचाऱ्यांना धन्यवाद देतो. आपल्याला सर्वांना पुन्हा एकदा विनंती करतो की आपण एकदा नक्की व्हिजिट करा आणि या मशिनरी नक्की नक्की खरेदी करून आपला नवीन व्यवसाय सुरू करा. धन्यवाद.